मामू कैसा?
ये 23 रुपये.
शेतकरी मित्रांनो, वांगी बघा, 23 रुपये किलो, 20 किलोचे कॅरेट आहेत. किती किलोचे कॅरेट अंदाजे? 16-17 किलोचे कॅरेट आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड. सध्या आपण सोलापूर मार्केटमध्ये आहे आणि आता आपण भाजीपाला जे बाजारभाव आपण जाणून घेणार आहे. त्यामध्ये टमॅटो, वांगी, मेथी, कोथिंबीर या सर्व भाजीपालाचं जे लाईव्ह बाजारभाव आहे ते दाखवणार आहे. पहाटे 5 वाजता आपण सोलापूर मार्केटमध्ये आलेला आहे आणि आजचं जे काही पूर्णपणे बाजारभाव आहे भाजीपालाचं सर्व डिटेलमध्ये आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे आणि तुम्हाला अशीच व्हिडिओ वगैरे पाहिजे असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे काही कमेंट आहे, कोणत्या भाजीपाला अजून राहिलेल्या आहेत त्याचे भाजीपाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण दाखवणार आहे. तर त्यासाठी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो, चॅनल एकदा सबस्क्राईब करा.
250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये. वो जावेद उधर पीछे माप डाल रहा देखो तुम्हारा.
250 रुपये कॅरेट वांगे. दोडका कसं म्हटलं?
दोडका 20 ते 25 रुपये.
20 ते 25 रुपये. आणि टमॅटो?
टोमॅटो 30 रुपये.
30 रुपये. सरासरी बाजारभाव 30 रुपये आहे. आणि काकडी?
काकडी चांगला माल 50 रुपये किलो.
तुमचं परिचय सांगा.
हो.
तुमचं नाव, परिचय.
महेश बिराजदार.
पाहू शकता यांचं गाळा इथेच आहे.
250 रुपये, 250. किती पाहिजे?
पाहू शकता मित्रांनो, सकाळची गर्दी काय असते सोलापूर मार्केटमध्ये. तिकडे काय रेट आहे?
हे 20-22 रुपये चालले, 20 ते 22 रुपये किलो.
20 ते 22 रुपये हिरवे कारले.
पलीकडे आहे. हे डबू 15 रुपये, 2 नंबर डबू आहे, 1 नंबर 30-32 चाललंय. गावर गेले बाबा 100.
हे कारले का केला?
हा.
कारले.
कारले के 220 दिलंय.
आणि भोपळा दुधी?
1300 रुपये दिले बाबा.
दुधी भोपळा?
काय म्हणतो? दुधी बाबा पलीकडे आहे आपल्याकडे.
हे 200 लाव की बॅग रे.
कसे दिले दुधी भोपळा काका? दुधी भोपळा कसे दिले? दुधी भोपळा?
भोपळा, दुधी भोपळा 15 रुपये.
15 रुपये.
काय कारभार?
कसं दिले? 30 रुपये. शेवगा 30 रुपये आहे.
आणि हिरवी मिरची हा 40 रुपये ते 50 रुपये सध्या दर चालू आहे. कुठलं हिरवी? हां, शेवगा. आणि लिंबू पण आहे का? काय दर आहे लिंबूचं? 100 रुपये बॅग.
2 नंबर माल आहे.
इथे एक दोन आहे, कुठलं पाहिजे ती घ्या.
हो लावा की.
अण्णा 5 रुपये दिलेला माल 4 रुपये द्याले. कुठलं बी घ्या. हे वेगळा, हे दोन वेगळा, इथं दोन वेगळा आहे. या अंबाडी राजा पालक कोथिंबीर 5 रुपये देणे का? काय 11 पेंड्या गेला 50 रुपये घ्या. मुळा 60 रुपये पेंडी आहे.
होय, कसं दिलंय?
5 रुपये.
बघा मित्रांनो, साईज चांगली साईज आहे, 5 रुपये.
हे शंकर जरा आबाला जमत नाही तिथे.
मुळा कसं दिलं?
मुळा 60 रुपये दिले.
60 रुपये.
11 पेंड्या 50 रुपये द्या.
आणि पालक?
पालक 4 रुपये.
बरोबर आहे की नाही?
मुळा 60 रुपये.
त्यांचं तिकडं तर घ्यायला पाहिजे ना.
कसं दिलंय? शेपू दर रेट कमी झालेला आहे. टमॅटो साहेब, साहेब कसं टमॅटो?
हे 20.
हे 20, हे 30, हे 25. अजूनही टोमॅटोला चांगला दर मार्केटमध्ये भेटत आहे. काका कसं दिलं मिरची? 50 रुपये किलो. मिरचीचा रेट चांगला आहे सध्या मार्केटमध्ये. पांढरी काकडी कसं दिलं भैया?
10 रुपये फक्त.
10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये. पांढरी काकडी 10 रुपये. कसं दिलं भैया पुदिना? 5 रुपये. हा व्हिडिओ आला. मिरची आहे पूर्णपणे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या आपण सोलापूर मार्केटमध्ये जे भाजीपाला मार्केट आहे तिथे आहे आणि आजचं जे बाजारभाव आहे आपण लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि विशेष म्हणजे आजचं जे काही महाग जे भाजीपाला आहे त्याबद्दल आपण थोडक्यात सांगूया. जे मिरची आहे 50 रुपयापर्यंत मार्केटमध्ये सध्या बाजारभाव चालू आहे. टमॅटो 20 रुपयापासून ते 40 रुपये चालू आहे आणि भेंडीसुद्धा चांगला बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये बघायला भेटत आहे. जवळजवळ 50 रुपये प्रति किलो ने विक्री होत आहे. भेंडीसुद्धा महाग आहे. आणि जे मेथी आहे, मेथीसुद्धा 10 रुपये भेंडी सध्या मार्केटमध्ये सध्या चालू आहे. कोथिंबीर स्वस्त झालेला आहे. कोथिंबीर आहे फक्त 2 रुपये ते 5 रुपयाच्या मध्यंतरी आहे आणि शेपूसुद्धा 2 ते 5 रुपये दर सध्या मार्केटमध्ये चालू आहे. आणि टमॅटोला तर चांगलंच आहे. आणि विशेष जे बाजारभाव आहे ते टमॅटो आणि भेंडी आणि मिरची याकडे लक्ष आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे. तुमच्यासाठी पहाटे उठून आपण मार्केटमध्ये आलेला आहे आणि आजचं जे काही लिलाव आहे, सॉरी मार्केट आहे ते आपण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि कांद्याचा लिलावसुद्धा आपण लाईव्ह आज दाखवणार आहे. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांना हा व्हिडिओ लाईक करायचा आहे आणि नवीन शेतकरी जे कोण जोडणार आहेत आज तर त्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.